या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. करमाळ्यातील तीन चोऱ्यांचा तपास उघड, चार लाखांचा ऐवज आरोपींकडून हस्तगत. शहरात दोन ठिकाणी झालेल्या चोऱ्या व फसवणुकीच्या गुन्ह्यात चार लाख रुपये किमतीचे साडेचार तोळे सोन्याचे दागिने चोरीचा तपास करमाळा पोलिसांनी लावून मुद्देमालासह आरोपींना अटक केली. पोलीस निरीक्षक रणजीत माने यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक सोळा मे रोजी सायंकाळी शहरातील दत्तपेठ इथं सरुबाई मारुती शिंदे राहणार मांगी तालुका करमाळा या वृद्धापायी चालत जात असताना दोन अनोळखी इसमानी बतावणी करत गळ्यातील कमी सोने द्या, तुम्हाला सोन्याचे बिस्किट देतो असं सांगून वृद्धेच्या गळ्यातील एक तोळे वजनाचे सोने काढून घेतले. या प्रकरणी पोलिसांनी पाथर्डी पोलीस ठाणे हद्दीतील मौजे भालगाव इथं जाऊन संशयित आरोपी गणेश विनायक गायकवाड वय पस्तीस यास ताब्यात घेऊन तपास केला असता आरोपीने गुन्ह्याची कबुली देऊन मुद्देमाल काढून दिला. दुसऱ्या पथकानं संशयित आरोपी सोमनाथ निवृत्ती फुंदे वय एकोणपन्नास राहणार भालगाव तालुका पाथर्डी यास ताब्यात घेऊन तपास केला असता सन दोन हजार बावीस मध्ये शहरातील आयसीआयसीआय बँकेसमोर मालन रमेश काळे वय पासष्ट राहणार पोथरे तालुका करमाळा या महिलेकडून एक तोळा सोन्याचे दागिने फसवणूक करून घेऊन गेल्याचे कबुली दिले. या चोरीच्या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक Ranjit Mane, police head constable Ajit Ubale, police Naik Manish Pawar, Vaibhav Thengal, Dnyaneshwar Ghongade, Somnath Jagtap, Ganesh Shinde, Arjun Gosavi, Taufiq Kazi, Milind Dahihande, Raviraj Gatkul, Amol Randil, Yogesh Yewale, Venkatesh More यांनी केलाय.
आता जो चोरीचा माल हस्तगत करण्यात आला त्याबाबत काय सविस्तर माहिती देता?
नमस्ते, मी P I Ranjit Mane, Karmala police Thane. आता आपल्याकडे एकूण तीन गुन्हे चोरीचे आणि फसवणुकीचे उघडकीस आलेले आहेत. त्याची माहिती अशी आहे की पहिल्या घटनेमध्ये दिनांक सोळा मे रोजी करमाळा शहरातील दत्तपेठमध्ये एक वृद्ध महिला आहेत, त्यांचं नाव आहे सरुबाई मारुती शिंदे, वय साठ वर्षे, राहणार मांगी, तालुका करमाळा. या पायी चालत असताना त्यांना आरोपींनी स्वस्तामध्ये सोने देतो किंवा तुमच्या गळ्यातील सोन्याच्या बदल्यात आम्ही तुम्हाला जास्त सोने देतो असं सांगून त्यांची आठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे डोरले आणि दोन ग्रॅम वजनाचे कानातील फुले असे काढून घेऊन त्यांची फसवणूक केलेली होती. सदर गुन्ह्यावरून आम्ही तांत्रिक विश्लेषण करून सदर गुन्ह्यातील आरोपी हा पाथर्डी येथील गणेश विनायक गायकवाड असल्याचे निष्पन्न केले. त्यावरून सदर आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील संपूर्ण शंभर टक्के रिकव्हरी केलेली आहे. त्याचप्रमाणे घटना दोन मध्ये त्याच आरोपीने दोन हजार बावीस साली फिर्यादी फिर्यादी नामे मालन रमेश काळे वय पासष्ट वर्ष या देखील वृद्ध महिलेचे अशाच प्रकारे एक तोळा वजन सोन्याचे दागिने फसवणूक करून घेतलेले होते. ते दोन्ही गुन्ह्यांची आम्ही शंभर टक्के रिकव्हरी केलेली आहे. त्याचप्रमाणे तिसऱ्या घटनेमध्ये फिर्यादी नामे मनीषा श्रीनाथ जाधव वय पंचवीस वर्षे, राहणार सिद्धटेक, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या करमाळा शहरातील फुलसुंदर चौक ते सुभाष चौक येथे खरेदीसाठी आलेले असताना त्यांच्या पर्समधील ठेवलेले साधारण दीड तोळा सोन्याचे गंठन, अ, साडेसात ग्रॅ अ, ग्रॅम वजनाचे सोन्याचे कानातील टॉप आणि लहान मुलाच्या गळ्यातील सोन्याची पेटी, सोन्याचे मणी अशी एकूण अ, सव्वा दोन तोळेची अ, मुद्देमाल अ, महिलांनी चोरून नेला होता. सदर अ, गुन्ह्याच्या अनुषंगाने पूर्णपणे तपास करून संशयित ही रेकॉर्डवरील महिला आहे, तिचं नाव चकोली अ, राहुल सुकळे, ही गोयकरवाडी, तालुका जामखेड, अहिल्यानगर, त्याचप्रमाणे पुणे येथे राहते. तिचा देखील शोध घेऊन तिला ताब्यात घेऊन तिच्याकडून सदर गुन्ह्यातले संपूर्ण शंभर टक्के रिकव्हरी पंचवीस ग्रॅम अ, वजनाचे सोन्याचे दागिने रिकव्हर केलेले आहेत. सदरची कामगिरी ही आम्ही आमचे अ, आदरणीय पोलीस अधीक्षक सर श्री अतुल कुलकर्णी सर, आमचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री अ, प्रीतम यावलकर सर, आमचे D Y S P sir Shri Ajit Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली मी पोलीस निरीक्षक रणजित माने आणि आमचे अ, police head constable Ajit Ubale, Manish Pawar, Vaibhav Thengal, Dnyaneshwar Ghongade, Somnath Jagtap, Ganesh Shinde, Arjun Gosavi, अ, तसेच काझी, मिलिंद हांडे, मिलिंद गटकुळ, रणदिल आणि योगेश येवले यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे यामध्ये सायबर पोलीस ठाण्याकडील व्यंकटेश मोरे यांनी देखील मदत केलेली आहे. अशा प्रकारे एकूण तीन अ, चोरीचे आणि फसवणुकीचे गुन्हे उघडकीस आणून त्यामध्ये एकूण अ, आम्ही अ, चार पॉईंट पाच तोळे सोने म्हणजे साडेचार तोळे सोन्याचे दागिने जप्त करून साधारण चार लाख अ, रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपितांकडून जप्त केलेला आहे.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथी पर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.